नमस्कार मित्रांनो, किरण भटकंती ब्लॉगच्या नवीन व्हिडिओत मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ट्रेकला. आपण ट्रेक करणार आहोत आज घोसाळगडाचा. तर घोसाळगड कसा आहे ते मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. इथे माझ्या मागे बघू शकता तुम्ही, कुंडलिका नदी आहे रोह्याची, मस्त अशी. आणि आज माझ्यासोबत आहे बायको प्रज्ञा. आज तिचा पण फर्स्ट ट्रेक आहे, माझ्याबरोबर पहिल्यांदा येते ती. चला तर मग जाऊया घोसाळगड. तर मित्रांनो, आम्ही आता घोसाळ गावात पोचलो आहे. तर देऊळ बंद आहे. आपण गणपती बाप्पाचं दर्शन करून गड चढायला सुरुवात करूया. चला, गणपती बाप्पा मोरया. गणपती मंदिरच्या इथून जसं पुढे चालत याल तर इथे एक छोटीशी वाट लागेल तुम्हाला वरती गडावर जायला. आता आपण इथे आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. गडावरती 10-15 मिनटं तुम्ही चालत आल्यावर गडाची तटबंदी दिसायला सुरुवात होते. तर वरती आल्यावर आहे ना मित्रांनो, इथे वरती गडावर जायला आहे ना तुम्हाला अशा पायऱ्या लागतील. पायऱ्या तुटलेल्या अवस्थेत आहेत. तर मित्रांनो, आता आपण गडाच्या ना मुख्य प्रवेशद्वारावर पोहोचलेलो आहे. तिथे बघू शकता तुम्ही, हे प्रवेशद्वार आहे, पडलेल्या अवस्थेत आहे. तोफेंच्या गोळ्यांच्या माराने उद्ध्वस्त केलेलं आहे मित्रांनो. चला आता पुढे जाऊया. त्यातून जसे तुम्ही पुढे याल ना तर इथे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार घोसाळगड म्हणून हे गेट आहे, इथे काढून ठेवलं आहे, त्या प्रवेशद्वाराचं आहे. आणि इथून जसे तुम्ही पुढे याल ना तर इथे तुम्हाला घोसाळगडचा चोर दरवाजा दिसेल. तर आपण चोर दरवाजा आतमध्ये जाऊन बघूया काय आहे. चला दे कॅमेरा. चोर दरवाजातून पुढे याल ना तर इथे खाली तिकडे डायरेक्ट दरीच आहे, खाली उतरायला तिथे मार्ग नाही आहे. बहुतेक त्या दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत ना त्या तोडलेल्या अवस्थेत आहेत. हा तुम्ही चोर दरवाजा बघितलात ना मित्रांनो, तर इथून असे वरती याल ना तर इथे तुम्हाला पिण्याच्या पाण्याचं टाका दिसेल. पाणी आता गढूळ आहे, पिण्यायोग्य नाही, पण पूर्वीच्या काळी यातलं पाणी पिण्यासाठी वापरत असत. चला आता आपण जाऊया गड फिरायला. तिथून आता आपल्याला वरती गडावरती जायचं आहे.
जसे पुढे याल ना तर इथे तुम्हाला शिवकालीन शौचालयाची पाटी बघायला मिळते आणि इथे बाजूलाच तर हे असं हे आहे, बघू शकता. तर हे शौचालय आहे. चला आता आपण पुढे जाऊया. आता आपण गडाच्या तटबंदीवर उभे आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही खाली संपूर्ण असं घोसाळ गाव दिसतंय आणि आपण तिकडे मगाशी होतो त्या गणपतीच्या मंदिरच्या जवळ, तिथून आपण असं असे चढत चढत वरती आलो आहे. आणि जसे तुम्ही वरती चढत याल तर इथे तुम्हाला हा बोर्ड बघायला मिळेल, किल्ले घोसाळगड माचीकडे. ही वरती ही गडाची माची आहे आणि इथे माचीवर आल्यावर तुम्ही हा अप्रतिम असा व्ह्यू बघू शकता. ती सुंदर आहे बघा. किल्ल्याच्या माचीवरून जसे तुम्ही पुढे याल तर इथे पाटी दिसेल तुम्हाला, किल्ले घोसाळगड ध्वजस्तंभ बुरुजाकडे. तो बघा तिथे ध्वजस्तंभ दिसतोय. आपण आता तिकडे जाऊया. आता इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता ध्वजस्तंभ. आता आपण किल्ल्याच्या मेन बुरुजावर उभे आहोत. आता त्या बुरुजावरून खालचा प्रदेश कसा दिसतो ते दाखवतो तुम्हाला. बघा किती अप्रतिम व्ह्यू दिसतोय मित्रांनो. ते खाली दिसतंय ते घोसाळ गाव. तर आपल्या गडाची माची आणि ध्वजस्तंभ म्हणजेच आपला मेन किल्ल्याचा बुरुज तो फिरून झाला आहे. आता आपण समोर मेन बाले किल्ल्यावर जाऊया. तिथे तुम्हाला पायऱ्या दिसत असतील चढायला. चला तर आपण वरती बाले किल्ल्यावर जाऊया. चला, मस्त हिरवीगार झाडी आहे बघा, खूप छान वाटते बघायला. ती आपल्या अगोदर वरती पोचली. चला इथून तुम्ही असे वरती पायऱ्या चढत याल ना तर इथे तुम्हाला ही पाटी दिसेल, किल्ले घोसाळगड पाण्याच्या टाकीकडे. आणि इथे एक तुम्हाला हा ध्वजस्तंभ दिसेल. चला आता आपण पुढे जाऊया. हे बघा, इथे तुम्हाला पुढे आलात ना तर पाण्याच्या टाक्या दिसतील. इथून अशा पाण्याच्या टाक्या बघून झाल्यावर इथे आपण आता वरती जाऊया.
इथे बोर्ड मिळतील, किल्ले घोसाळगड गणपती तलावाकडे हा रस्ता जातो आणि किल्ले घोसाळगड शिवलिंगाकडे, आणि हा रोड आपल्या महादेव मंदिराकडे जातो. आपण पहिलं गणेश तलावाकडे जाऊया, चला. इथे गणेश तलावाकडे जाताना इथे तुम्हाला हे वाडा म्हणून लावलेली पाटी दिसेल. तर इथे बघू शकता हे पडलेल्या वाड्यांचे अवशेष आहेत. हे बहुतेक किल्ल्याचे किल्लेदार असतील ना त्यांचा वाडा असावा. चला, हा बघा इथे तुम्हाला तलाव दिसतो तो गणेश तलाव. चला आता आपण जाऊया महादेव मंदिराकडे. हे बघा इथून बालेकिल्ल्यावरून आहे ना त्या किल्ल्याची माची आणि ध्वजस्तंभ म्हणजेच बुरुज कसा स्पष्ट दिसतोय बघा. आपण आता तिकडे होतो मगाशी. आता जाऊया आपण आपल्या महादेवांच्या दर्शनाला. किल्ल्यावर जसे तुम्ही महादेव मंदिराच्या साईडला चालत याल ना तर इथे दगडामध्ये कोरलेल्या छोट्या छोट्या गुफा आहेत. त्यामध्ये आपल्या किल्ल्यांचे पहारेकरी असतील ना त्यांना आराम करण्यासाठी बांधलेल्या असाव्यात. तर इथे तुम्हाला पुढे आल्यावर हा एक बोर्ड दिसेल, तोफेकडे. ह्या छोट्या छोट्या गुफा तुम्ही बघू शकता. इथे आपले किल्ल्याचे पहारेकरी आपले मावळे आराम करत असतात.
हेच काय?
हां, आणि इथे बघितलात ना तर इथे हे शंकराची पिंड आहे. चला आपण जाऊन दर्शन घेऊया. तर आता आपलं शिवलिंगाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता इथे उन्हाळ्यात गवत खूप वाढलं ना, त्यामुळे ते आपल्याला तोफ काय दिसली नाही, आपण शोधत होतो. तर मित्रांनो आपला हा घोसाळगड आहे ना बऱ्यापैकी फिरून झालेला आहे. तर या गडाबद्दल सांगायचं झालं तर हा गड पहिला निजामशाहीकडे होता. नंतर आपल्या शिवाजी महाराजांनी तो जिंकून घेतला आणि जिंकून घेतल्यानंतर शिवाजी महाराजांनी या घोसाळगडाचं नाव वीरगड म्हणून ठेवलं, म्हणून या घोसाळगडाला वीरगड म्हणून पण ओळखतात. हा किल्ला ना मित्रांनो समुद्र सपाटीपासून आहे ना 800 ते 900 फूट उंचीवर आहे. तुम्ही किल्ल्याच्या खालून चढायला सुरुवात कराल ना तर 15 ते 20 मिनिटात गडाच्या वरपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. म्हणजे सोपा आहे हा गड चढायला, तुम्ही फॅमिलीसोबत या गडावरती येऊ शकता. छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगबरोबर तो ऐतिहासिक तह केलेला. त्या तहामध्ये शिवाजी महाराजांनी आपल्याकडे काही किल्ले ठेवलेले, तर त्यापैकी घोसाळगड हा एक किल्ला होता. म्हणजे त्यावरून आपल्याला या गडाचे महत्त्व किती आहे ते लक्षात येते. या गडावरून तुम्ही बघाल ना तर आपल्याला पूर्ण असा संपूर्ण आजूबाजूचा प्रदेश दिसतो. म्हणजे पूर्वी काळी जलवाहतूक फार होत असे, म्हणजे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग होत असे, म्हणून शिवाजी महाराजांनी या गडाचं लक्षात घेऊन हा किल्ला आपल्याकडे ठेवला. तर मित्रांनो बस हा घोसाळगड म्हणजेच वीरगड हा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. जर हा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर खाली लाल बटन आहे ते सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.